हे सृजनश्रेष्ठा, मग त्या गर्भाला कसे रूप येते ते ऐक. हे बघ, अंडज, स्वेदज, उद्भिज आणि जारज असे अंकुर तिला साहजिकच फुटतात. आकाश व वायू यांचा ज्यात जास्त अंश असतो असा जो गर्भ मनीज असे नाव आहे. तम आणि रज या गुणांनी युक्त असून ज्यात जल व तेज यांचा अधिक अंश असतो त्याला स्वेदज असे नाव आहे. जल व पृथ्वी यांचा विशेष अंश केवळ ज्यात तमोगुण दृष्टीस पडतो ते उद्भिज आहे. पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय ही ज्यात समान असतात, मन बुद्धी यांची ज्याला जोड असते ते जारज असे होत. याप्रमाणे जारज, स्वेदज, उद्भिज असे चार देह म्हणजे दोन हात, दोन चरणतळ असून अष्टधा प्रकृती हे ज्याचे शिर आहे. प्रपंच हे ज्याचे मोठे पोट असून निवृत्ती ही त्याची पाठ आहे. बेंबीवरील भागात आठ देवसर्ग आहेत. वरील स्वर्गलोक हा कंठ, मृत्यूलोक हा मध्यभाग, पाताळलोक हा कमरेखालील भाग होत. असे एक लेकरू या मायेस झाले. तीन लोकांचा विस्तार हे या मुलाचे बाळसे होय. चौऱ्याऐंशी लक्ष योनी म्हणजे त्याच्या बोटाची पेरी सांधे असून हे मूल प्रतिदिनी वृद्धिंगत होत असते. नाना प्रकारचे देह अवयव व नामे हे अलंकार घालून माया ही त्या मुलाला मोहरूप स्तनपान करून वाढवते. वेगवेगळ्या सृष्टी या त्याची बोटे, करंगळ्या, निरनिराळ्या प्रकारचे देह व त्यामधील अभिमान या अंगठ्या असे एकुलते एक विश्वरूपी लेकरू अज्ञानरूपी प्रकृतीस झाल्यावर आपण भाग्यवान आहो असे तिला वाटते. ब्रह्मा हा या बाळाचा प्रातःकाल, विष्णू हा माध्यनकाल, सदाशिव हा सायंकाल. उत्पत्ती स्थिती लय हे तीन काल आहेत. महाप्रलय हेच त्यांचे अंथरूण होय. त्यावर खेळ खेळून ते निवांत निजते. पुन्हा कल्पाचा उदय झाल्यावर विपरीत ज्ञानाने ते जागे होते. अर्जुना, याप्रमाणे मिथ्या दृष्टीच्या घरात कालगतीच्या योगाने हे लेकरू पाऊल टाकू लागते. ज्याला संकल्प हा आवडता स्नेही असून अहंकार ही शोभा आहे. अशा बालकाला आत्मज्ञान झाले म्हणजे मरण येते. असो, आता विशेष वर्णन न करता इतकेच सांगतो की याप्रमाणे मायेपासून हे विश्व माझ्या सत्तेच्या सहाय्याने उभे राहिले.